वर्धेचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यावर वर्धा स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे केळझर येथील रहिवासी किसन सिंग शेर सिंग बावरी यांच्या घरावर छापा टाकला आहे. या छाप्यात पोलिसांना घरातून 1 किलो 153 ग्रॅम गांजा सापडला. त्याची अंदाजे किंमत सुमारे 23,000 रुपये आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत किसन सिंगने हा गांजा आपला मुलगा भोला सिंग किसन सिंग बावरी याने आणून दिल्याचे सांगितले. दोघेही संगमताने गांजा विकत असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी किसन सिंग बावरी आणि त्याचा मुलगा भोला सिंग यांच्या विरोधात सेलू पोलीस स्टेशनमध्ये NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी किसन सिंगला अटक केली असून भोला सिंग फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या कारवाईमुळे अंमली पदार्थ विकणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.